नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
माळगट वैशाखरे गटात भगवा सप्ताह सुरू. शिवसेना भगवा सप्ताह वैशाखरे गट माळ गटातील कार्यकर्ते यांच्या भेटी घेऊन सदस्य नोंदणी फॉर्म देण्यात आले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे, जिल्हा प्रमुख अल्पेश भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली रविवारी मुरबाड तालुक्यातील वैशाखरे गट माळ गटातील कार्यकर्ते यांची भेटीगाठी घेऊन शिवसेना सदस्य अर्ज देऊन संघटना वाढ करण्यासाठी उपाययोजनावर चर्चा करून भगवा सप्ताहाला सुरुवात करण्यात आली. या सप्ताहात महिला कार्यकर्त्यांसह शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.